महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक प्रताप पवार हे व्यवस्थापकीय संचालक पदास पात्र नसतानाही त्या पदावर राहून किमान कोट्यावधी रुपयांचा घोटाळा केल्याबाबत तसेच हा घोटाळा केलेल्या अर्जावर कोणत्याही प्रकारे प्रशासनाने कारवाई केली नाही. याच अनुषंगाने जनशक्ती शेतकरी संघटना युवक आघाडी प्रदेशाध्यक्ष गणेश भानवसे हे अखेर सोळा सप्टेंबर पासून मुंबई येथील आझाद मैदानावर शेकडो कार्यकर्त्यांसह आंदोलन करून आमरण उपोषणास बसले आहेत. तसेच जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा देखील निर्धार त्यांनी यावेळी घेतला आहे.
पाहिजे सर. लोड किती आहे? तीन पाच सहा एवढे ना.
ठीक आहे, जेवढे आहेत तेवढे द्या. त्या नाना ध्यान सांगितलं त्यांना मी त्या नाना माशामुळे वातावरणाचं नाही काय, माशामुळे पाहिजे, माशामुळे पाहिजे. हे माशा लई चोर. हे मला वाटतं गंभीर खराब होतं. वसंतराव नाईक महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक प्रतापराव पवार यांची कारकीर्द आजपर्यंत म्हणजे वादग्रस्त राहिलेली आहे. त्याबाबत वारंवार मी प्रशासनाला तक्रार अर्ज दिले होते की त्यांच्या विरोधात बाबा त्यांनी खोटे प्रमोशन घेतलेले आहे, शासनाची फसवणूक केलेली आहे. वारंवार प्रशासनाला कळवूनही कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. त्यामुळे मी आज सोळा सप्टेंबरपासून आझाद मैदान या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे असा तीन सप्टेंबर रोजी अर्ज दिला होता प्रशासनाला. त्याप्रमाणे मी आज सोळा सप्टेंबरपासून आझाद मैदान या ठिकाणी अमरण उपोषणास बसलेलो आहे. जोपर्यंत प्रताप पवारवर कारवाई होत नाही, कारवाई म्हणजे त्यांचं निलंबन आणि त्यांच्यावर चारशे वीस सारखा गुन्हा, शासनाची फसवणूक केली म्हणून चारशे वीस सारखा गुन्हा जोपर्यंत दाखल होत नाही तोपर्यंत मी आंदोलन सोडणार नाही. आणि जर आज संध्याकाळपर्यंत, आज रात्रीपर्यंत जर कारवाई नाही झाली तर ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन उद्यापासून आझाद मैदानामध्ये करणार.